अण्णाभाऊ साठे व्यापारी संकुल या ठिकाणी अज्ञात तीन चोरट्यांनी धारदार शस्त्राने वार करून आंबेजोगाईचे व्यापारी सुजित सोनी यांची लूट केली होती. यांचे मुख्य आरोपी अवघ्या 18 तासातच आंबेजोगाई पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या व 100% लुटलेला मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. यामुळे सुजित सोनी यांचे वडील श्रीकृष्ण सोनी यांनी आंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनला येऊन PSI Gholve साहेब, निलंगेकर साहेब व कांबळे साहेब त्यांच्यासह DYSP Chormale साहेब, ॲडिशनल SP Chetana Tidke madam व SP Kawat साहेब यांचे विशेष आभार मानले. आंबेजोगाई पोलिसांचा मनपूर्वक सत्कार करून आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दिलीप तातू काळे, नंदकिशोर मुंदडा यांचे कट्टर समर्थक संजय भाऊ गंभीरे, पत्रकार दत्ता आंबेकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
भोळे साहेब, निलंगेकर साहेब आणि त्यांच्या टीमचे फार फार धन्यवाद. माझ्या मुलावर फार प्रसंग वाईट आलेला होता आणि रात्री झालेल्या घटनेचा त्यांनी ताबडतोब म्हणजे 18 घंट्याच्या आत चोरांना पकडून त्यांच्याकडले जे आहेत ते सर्व तपास मार्गी लावला आणि त्याबद्दल पोलीस स्टेशनचे व साहेबांचे व निलंगेकर साहेबांचे पूर्ण टीमचे मी धन्यवाद मानतो. फार फार धन्यवाद.